सर्वांना थोडी म्हटलं, काही लोकांना म्हटलं तर.
सर्वांना नाही देणार आहे.
झालं, हे प्रतिनिधिक स्वरूपात होतं. आपल्याला जागेवर मिळणार आहेत. कृपा करून आपण स्थानापन्न व्हावे.
माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर श्री डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल सर यांच्या हस्ते ज्येष्ठांना रात्रीच्या वेळी वॉकिंग करताना आणि पहाटेच्या वेळी वॉकिंग करताना रिफ्लेक्टर बँड वाटप होत आहे.
सर्वांना रिफ्लेक्टर बँड आणि पाऊच हे जागेवर मिळणार आहेत, त्यामुळे कृपा करून स्थानापन्न व्हावे.
आणि हा अभिनव कार्यक्रम आहे, खूप सुंदर कार्यक्रम आहे. ट्रॅफिक विभागाचे उपायुक्त लोहित मतानी सरांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ज्येष्ठांच्या सुरक्षेकरता त्यांनी एक जबाबदारी म्हणून आपली सुरक्षितता आमची जबाबदारी हा उपक्रम अत्यंत अभिनंदनीय असून त्यांना अशाच प्रकारचे कार्यक्रम ज्येष्ठांसाठी आणि इतर नागरिकांसाठी सुद्धा करावे अशी सर्वांतर्फे विनंती आहे.